का ही तीर्थ एवढं घाण झाले आणि एवढं बेकार आहे की या ठिकाणी आंघोळ करायची पंचायत. प्रत्येकानं तीर्थ म्हणून या ठिकाणी आंघोळ करून या ठिकाणी तीर्थप्रशासन केलं जात आहे आणि त्यातली जी दुर्गंधी ती ही सरकार जी अभियान चालू होते स्वच्छता अभियान, पण इथं कुठेही त्याचा ते काय दिसत नाही, दिसत नाही.
राशन पण केलं जातं, राशन पण केलं जातं. हां बरोबर. अभियानाचं तर दिसत नाही. बघा ना, हे कचरा कचरा.
चौकड केर कचरा असले सर्व तीर्थाच्या ठिकाणी घाण आहे. तरी सरकारने एकच करावं की ह्याची स्वच्छता जेणेकरून चांगली राहील एवढं कार्य करावं, हीच विनंती.
हो. रामकृष्ण हरी मंडळी, आपण आज आळंदी येथे श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याच्या निमित्ताने आपण आळंदी येथे आलेलो आहोत. आणि या तीरावरती बघा काही वारकरी सर्व म्हणजे भाविक भक्त जे आंघोळ करताना दिसत आहेत तुम्हाला. परंतु मायबाप, खूप दुर्दैवाची गोष्ट आहे की या नदीमध्ये या कंपन्यांचं म्हणजे खूप खराब पाणी, केमिकलचं पाणी या वारकऱ्यांना अंगावरती घ्यावं लागतं. वारकऱ्यांनी काही दिवसांपूर्वी विनंती केली होती की या नदीमध्ये काही दिवस कंपन्यांचं पाणी जे केमिकल असतं ते सोडू नका. ही विनंती करून सुद्धा हे सरकार बोलतं की आम्ही शेतकऱ्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे. पण मला तर असं वाटतं की हे तर गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे. जर हे गोरगरिबांचा आणि वारकऱ्यांचा सुद्धा जर विचार करत नसेल तर मग याचा काय फायदा आहे? कारण की अशा परिस्थितीमध्ये सुद्धा जर या वारकऱ्यांना आंघोळ करून जर आपल्या अंगावरती जर केमिकलचं जर अशा पद्धतीने जर अंगावर घ्यावं लागत असेल, एकीकडे एका हाताने घ्यायचं आणि दुसऱ्या हाताने द्यायचं, वारकऱ्यांना बोलायचं आम्ही तुम्हाला 20,000 रुपये देतो, परंतु जर या वारकऱ्यांना जर असे प्रत्येक वारकऱ्यांना जर असा आजार झाला तर त्याचे कोट्यान रुपये या दवाखान्यांमध्ये खर्च होतात. ह्याचा सरकार विचार करत नाही आहे. परंतु तुम्ही पाहू शकता आता त्या नदीतीरामध्ये की कशा पद्धतीने तुम्ही झूम करून आम्ही दाखवतो तुम्हाला की कशा पद्धतीने तो फेस आलेला आहे. आणि आपण याच्यातील काही वारकऱ्यांचं सुद्धा आपण मनोगत घेऊया की त्यांना काय वाटतं या सरकारबद्दल आणि या नदीबद्दल. कारण की संतांची ही भूमी आहे आणि या संतांच्या भूमीमध्ये जो चाललेला कारभार हा खूप दयनीय आहे. आता इथे आपले एक वारकरी आहेत, त्यांनी आता या नदीमध्ये आंघोळ केली. तर बाबा तुम्ही कुठून आलात?
बार्शी तालुका, बार्शी तालुका.
बरं, मुमतापूरमध्ये. आज तुम्ही तर त्या माऊली या भक्तीसाठी, या माऊलींच्या श्रद्धेसाठी तुम्ही इथं आलात.
हां हां, आनंद सोहळा.
आणि आता तुम्हाला ह्या नदीमध्ये जे केमिकल जे दिसतंय, वारकऱ्यांनी आपल्या विनंती केली होती की हे पाणी थोडे दिवस तरी बंद करा, मग तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतंय?
हां हां, सरकारने एकच करावं की जे पवित्र स्थान असणारं इंद्रायणी आहे ते स्वच्छतेचं जेणेकरून त्यांच्याकडून जेवढी स्वच्छता करता येईल तेवढी करावी अशी आग्रहाची विनंती सरकारला राहील.
बर बर बर.
कारण का प्रत्येकानं तीर्थ म्हणून या ठिकाणी आंघोळ करून या ठिकाणी तीर्थप्रशासन केलं जात आहे आणि त्यातली जी दुर्गंधी ती ही सरकार जी अभियान चालू होते स्वच्छता अभियान, पण इथं कुठेही त्याचा ते काय दिसत नाही, दिसत नाही.
राशन पण केलं जातं, राशन पण केलं जातं. हां बरोबर. अभियानाचं तर दिसत नाही. बघा ना, हे कचरा कचरा.
चौकड केर कचरा असले सर्व तीर्थाच्या ठिकाणी घाण आहे. तरी सरकारने एकच करावं की ह्याची स्वच्छता जेणेकरून चांगली राहील एवढं कार्य करावं, हीच विनंती.
हो. सरकार म्हणतं की आपण वारकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी, परंतु हे तर दिसून येत नाही.
नाही नाही, कुठेही दिसून येत नाही. आलं का ही तीर्थ एवढं घाण झाले आणि एवढं बेकार आहे की या ठिकाणी आंघोळ करायची पंचायती.
आता थोड्या दिवसापूर्वीच अजित पवारांनी कोट्यवधी आम्ही वारकऱ्यांसाठी निधी देतोय, परंतु तो तशा पद्धतीने दिसून येत नाहीये.
खूप म्हणजे बेकार अवस्था आहे की आज वारकऱ्यांना या अशा परिस्थितीमध्ये सामोरं जावं लागत आहे. आणि ही जर साधू संतांवरती किंवा भक्ती करणाऱ्यांवरती जर हे दिवस येत असतील तर आणखी जर जे गरीब आहेत काही लोक, जे शेतकरी आहेत त्या वर्गावरती सुद्धा किती बेकार दिवस येऊ शकतात हे आपण याच्यावरूनच पाहू शकतो. आपण आता दुसरे वारकरी आहेत. तुम्ही दादा कुठून आलात इथे?
बीड गेवराई.
हां, बीडगाववर आहे.
बीड गेवराई.
मग आज तुम्ही तर या भक्तीसाठी आलात, परंतु इथे तर पाणी तर एकदम कसं वाटतंय तुम्हाला पाणी?
आहे, थोडं स्वच्छता पाहिजे.
स्वच्छता पाहिजे. तिकडे वरतून तर एकदम फेसाळलेला केमिकलचा फेस येतोय, पण पाणी पण ह्याच्यामुळे आपल्याला त्रास होतो. सरकार एकीकडं आपल्याला 20-20 हजार रुपयाचं अनुदान देतं आणि दुसऱ्या त्यांना आपल्याला डॉक्टरला पैसे द्यावे लागतात. ही परिस्थिती येणार ना आपल्यावरती.
हो, ओके, 100%.
म्हणजे सरकारचं धोरण काय आहे नेमकं हेच कळलेलं नाही आपल्या सर्व लोकांना. एकीकडे द्यायचं आणि एकीकडे घ्यायचं, मग नेमका धंदा कोणाचा करायचा हेच समजलेलं नाही. आता कोट्यावधी रुपये अजित पवार म्हणतात आम्ही वारकऱ्यांसाठी दिले, मग कचरा दिसतो हे सर्वीकडे, म्हणजे इतर असतं.
स्वच्छता नाहीच ना.
स्वच्छता कुठे?
म्हणायला अनुदान.
आणि पण मला तर असं वाटतं की या इलेक्शनच्या तोंडावरती ठेवून हा केलेला प्रचार असा. प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. ओके, एवढे बोलून आपण दोन शब्द थांबूया. जय जवान जय किसान.